आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक निर्णय घेण्यात आलेला आहे. महात्मा फुले जनधन आरोग्य योजना जी आहे त्या योजनेच्या अंतर्गत राज्य सरकारनं दोन हजार चारशे आजारांसाठी पाच लाख रुपयांपर्यंत मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. दुसरीकडे जे दोन हजार तीनशे नव्याण्णव आजार आहेत, जे काही प्रमाणात गंभीर आहेत, या आजारांसाठी सुद्धा दहा लाखांपर्यंत मदत करण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. मग आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत नेमके कोणते निर्णय घेण्यात आलेले आहेत एकवीस, तेच आपण संक्षिप्तमध्ये जाणून घेणार आहोत. पहिला निर्णय आहे विरार ते अलिबाग बहुउद्देशीय वाहतूक मार्गिका प्रकल्पाच्या कर्जास शासन हमी देण्यास मान्यता. हुडकोकडून घेण्यात येणारे हे कर्ज महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ भूसंपादनासाठी येणाऱ्या खर्चासाठी वापरण्याचा निर्णय सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतलेला आहे. त्यानंतर दुसरा निर्णय आहे नागपूर येथील लक्ष्मी नारायण अभिनव तंत्रज्ञान एल आय टी विद्यापीठ नागपूर विद्यापीठास निधी देण्यास मान्यता. सन दोन हजार पंचवीस सव्वीस ते सन दोन हजार एकोणतीस तीस या कालावधीसाठी दरवर्षी सात कोटी रुपयांचा निधी चार हप्त्यात वितरित करण्यात येणार आहे. संस्था एकोणीसशे बेचाळीसमध्ये स्थापन झालेली ही संस्था रसायन तंत्रज्ञान क्षेत्रात नावाजलेली आहे. हा निर्णयसुद्धा उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाच्या अंतर्गत घेण्यात आलेला आहे.